पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सुलेर जवळगे येथे यंदाही सालाबादप्रमाणे जयंती मोठ्या संख्येने उपस्थित राहून साजरी करण्यात आली. यावेळी काही मंडळींचे मनोगत व्यक्त करण्यात आले. तसेच अनावश्यक खर्च टाळून रक्तदान आणि सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी घेण्यात आले.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशे तीनशेवा जयंतीनिमित्त आज सुलेर जवळगी ग्रामस्थ उपस्थित सुलेर ग्रामस्थ व धनगर बांधव सगळे आणि इथे उपस्थित असलेले माजी सरपंच शिंगाडे साहेब, माजी डेप्युटी सरपंच देवीदास कोळेकर साहेब, उद्योगपती आपले रेवणसिद्ध सर्वदे साहेब, आपले नेते उमेशदादा पुजारी साहेब आणि राजू मिरगाळे साहेब, आता आपले गुरुवर्य सिद्धय्या स्वामी, आपले निंबर्गी साहेब, महादेव घोडके साहेब, आपले घड्याळी कार्यकर्ते भीमराव देवकते साहेब, आपले सतत धनगर समाजासाठी झटणारे संतोष माशाळे साहेब, आपले सिद्धाराम पुजारी साहेब, शिलवंत राजुरे साहेब आणि बिज्जरगी साहेब आणि उपस्थित ग्रामस्थ व धनगर बांधव, आज त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर तीनशेवा जयंतीनिमित्त आज दुसरा दिवस आहे आणि आज या ठिकाणी रक्तदान शिबिर व इतर धार्मिक कार्यक्रम आणि महाप्रसाद वाटप आणि संध्याकाळी मिरवणुकीचे कार्यक्रम असे या कमिटीमार्फत आयोजित केलेले आहे.
आज आपले सुलेर जवळगी येथे सार्वजनिक ग्रामस्थाच्या वतीने आणि ग्रामपंचायत सरपंच रेणुकाताई सुरेश अर्जुन तसेच सो विकास कार्यकारी शिव सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, ग्रामपंचायतीचे सर्व उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व समाजाचे ज्येष्ठ मंडळी यांच्यामार्फत आणि आपल्या आपले अहिल्यादेवीचे मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, आधारस्तंभ यांच्या वतीनं आपल्या गावामध्ये कालच अहिल्यादेवीची मूर्ती प्रतिष्ठापना पूजा करण्यात आलेली आहे. आणि आज त्यानिमित्त रक्तदान शिबिर आणि ढोलकीचे गाणे आणि महाप्रसाद असा हा आणि सायंकाळी मिरवणूक असा कार्यक्रम नियोजन केलेलं आहे. तरी अहिल्यादेवी होळकर यांचा इतिहास खूप मोठा आहे. त्यांनी त्या काळामध्ये तीनशे वर्षा अडीचशे वर्षापूर्वी त्यांनी आदर्श असा राज्यकारभार केलेला आहे. त्या काळामध्ये त्यांनी पक्षपात, जातपात न मानता मंदिर, मशीद सर्व असं सार्वजनिक कामं त्यांनी केलेले आहेत. त्यांचा आदर्श घेऊन आपणही त्या पद्धतीने कार्यभार क करावा असं मी सर्व समाज बांधवांनी, ग्रामस्थांना मी विनंती करतो.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव मंडळ, सुलेर जवळगी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. आज या ठिकाणी सुलेर जवळगी गावामध्ये काल एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त दोन दिवस आपण या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. तरी आज या ठिकाणी सिद्धेश्वर ब्लड बँकच्या वतीनं या उत्सव मंडळ व सिद्धेश्वर ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. तसेच मंडळाच्या वतीनं दिवसभर महाप्रसाद व वीरलिंगेश्वर व अमोक्षित गायन संघाचे ढोलकीवर गायन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच या ठिकाणी सायंकाळी पाच वाजता पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे भव्य रॅली व मिरवणूक कार्यक्रम होणार संपन्न होणार आहे. तसेच या ठिकाणी आज या कार्यक्रमास पूर्ण धनगर समाज बांधव व ग्रामस्थांच्या वतीनं सहकार्यानं हे कार्यक्रम ह्या दोन दिवसामध्ये साजरा होत आहे.